नमस्कार, आपण पाहत आहात युवक आधार न्यूज ट्वेंटी फोर. सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ पुणे यांचा पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक उपक्रम. सामाजिक कल्याण एवं मानव संरक्षण संघ पुणे यांच्या टीमने बीड जिल्ह्यातील पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा शैक्षणिक उपक्रम राबवला आहे. संघाकडून आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण आणि धनगरवाडी येथील शाळांमध्ये सुमारे दोनशे ऐंशी शालेय साहित्य किटचं वाटप करण्यात आलं आहे. या उपक्रमातर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी पाटण, सुदर्शन विद्यालय सांगवी पाटण आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगरवाडी या सर्व शाळांमध्ये उपक्रम राबवण्यात आला आहे. हे शालेय साहित्य किट वाटप करत असताना संघाचे पुणा जिल्हा अध्यक्ष किशोर थोरात यांनी सांगितलंय, पोरांच्या आपत्तीमुळे मुलांचं शिक्षण खंडित झालेलं यांची काळजी घेणं आपली जबाबदारी आहे. या छोट्याशा प्रयत्नातून मुलांना शिक्षणाकडे वाटचाल करण्यास प्रोत्साहन मिळेल अशी आशा आहे. यावेळी कार्यक्रम प्रसंगी सरपंच दत्तात्रय खोटे, सरपंच महाडिक, उपसरपंच राहुल खिल्लारे, लक्ष्मण भोसले, महेश खिल्लारे, अविनाश भोसले, सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार समीर शेख, निलेश तरटे, मुख्याध्यापक साईनाथ बोडखे, मुख्याध्यापक चांगदेव तरटे, मुख्याध्यापक वरिष्ठ तरटे सर, सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी संघाचे पुणे शहर जनरल सेक्रेटरी श्री रवींद्र आळणे, सदस्य श्री अमित कोकणे, श्री अमोल भोसले, श्री सुरेंद्रनाथ, श्री सागर तावरी, शिक्षिका क्षमा काळे मॅडम आणि रीना शिंदे मॅडम या सर्वांचं सहकार्य लाभलंय. या मदतीसाठी सामाजिक कल्याण आणि मानव संरक्षण संघ, आधार शैक्षणिक संस्था, श्री समर्थ शिक्षक आणि सामाजिक संस्था, excellent international school, Atharva water tech solutions, Amutech products and cake
तर आज शाळेमध्ये येण्याचा फक्त आमचा एकच उपक्रम आहे की आज जशी परिस्थिती तुमच्यावर आलेली आहे, म्हणजे जशी ग्रामीण भागावर आलेली आहे, तशी परिस्थिती उद्या आमच्यावर पण येऊ शकते. त्याच्यामुळे माणसाने जर माणसासंग जर माणसासारखं राहिलं सरांनी सांगितल्याप्रमाणे तरच हे जग पुढे असं चालणार आहे, नाहीतर एक दिवस जगबुडी नंतर नक्कीच होणार आहे. तर त्याप्रमाणे आम्ही एक हात मदतीचा म्हणून सामाजिक कल्याण मानव संरक्षण संघ असेल, आधार शैक्षणिक संस्था असेल, एक्सलंट इंटरनॅशनल स्कूल असेल किंवा अजून अथर्व वॉटरटेक असेल, अमुटेक प्रॉडक्ट असेल आणि श्री समर्थ शैक्षणिक व सामाजिक संस्था असेल, असे पाच सहा संस्था मिळून आम्ही हे एक छोटासा मदतीचा हात आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो तुम्ही सगळ्यांनी लहान लहान मुलांच्या भविष्याचा हा प्रश्न आहे म्हणून तो त्यांनी स्वीकारावा अशी मी विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.
बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण येथे एक असाच आपला मदतीचा हात आलेला आहे. मदतीचा हात म्हणजे एक हात मदतीचा शैक्षणिक मदत. मित्रांनो, काही दिवसापूर्वी महापूर आला आणि सर्व आपली शेती उद्ध्वस्त झाली, आपले घर वाहून गेले, सर्व शैक्षणिक साहित्य वाहून गेलं. पुरात नुसतं सगळं जीवन विस्कळीत नाही झालं तर माझ्या बांधवांचं जीवनही किंवा स्वप्नही वाहून गेलं. त्यामुळे आपल्या पुणे येथील काही सामाजिक संस्था आहेत, थोरात साहेब असतील, आपल्या गावचे भूमिपुत्र अमोलजी भोसले असतील, सगळ्यांनी एक मदतीचा हात आणि चांगली कल्पना आहे. कारण की पुण्य हे आपण म्हणतो, पुण्य हे कमवलं पाहिजे. पुण्य हे कशात आहे? पुण्य हे मदत करण्यात आहे, हे आपण शिकलं पाहिजे. त्यामुळे छत्रपती शिवरायांच्या विचाराचे आपण आहोत. एक हात मदतीचा जे किट आणलंय, एक एक किट मोलाचं आहे. कारण की ज्यांनाच कळतं, ज्यांचं जीवन किंवा स्वप्न होऊन गेलं, मदत काय असते. त्यामुळे या कार्यक्रमाचे कर्तव्यदक्ष सरपंच दत्तात्रय आबा खोटे, तसेच थोरात साहेब, जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक चांगदेवजी तरटे, सर्व पदाधिकारी, सर्व टीम, गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक वृंद आणि खास आपल्या बातमीसाठी रुईहून आलेले आमचे मित्र पत्रकार मारुती सत्रे, सर्वांचं मी स्वागत करतो. आणि ही एक मदत, ही एक अनमोल मदत आहे. कारण की माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागलं पाहिजे. हे जे असेल तर हे तुमची संस्था खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यामुळे तुम्ही आलात, आमच्या शाळेला मदत केली, तुमचं सर्वांचं मी ग्रामपंचायत सांगवी पाटण, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या वतीने तुमचं स्वागत करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.